भगवान baba hanumanaji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भूतबाधा आणि दुःखाने कुटुंब ग्रासले, पण परमात्मा एक मार्गानेच दुःख दूर सारले. माझे नाव मनिष सुनिलजी पचघरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. महानत्यागी बाबा जुमदेवजींनी निर्माण केलेला हा मानवधर्म. या मार्गात प्रत्येक व्यक्ती आपल्या कोणत्या ना कोणत्या अडीअडचणी किंवा दुःख घेऊनच येतो. तसेच काही दुःख आम्हाला सुद्धा होते. आम्ही दोन हजार एक मध्ये परमात्मा एक मार्ग स्वीकारला. आमच्या कुटुंबात आई, वडील, एक ताई, मोठा भाऊ असे चार सदस्य राहत होतो. माझ्या जन्माच्या अगोदरपासून माझे वडील या मार्गात आले आहेत. मार्गात येण्याआधी माझे वडील भंडारा येथील बोरगाव येथे राहत होते. माझे वडील इयत्ता चौथीपर्यंत शिकले आणि पैशाचा कमतरतेमुळे शिक्षण सोडून इतर कामधंदा करण्यास सुरुवात केली. आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसल्याने त्यांनी लहानपणापासून खूप कष्ट केले. शेतीत मजुरी करू लागले, चहा विकून पैसे कमवू लागले, तेव्हा महिन्याचे पंचवीस रुपये त्यांना मिळत होते. त्या पैशाच्या आधारे माझे वडील घर सांभाळत होते. त्यांना दोन लहान भाऊ आणि एक लहान बहीण होती. माझे वडील सर्वात मोठे भाऊ होते, तर त्यांचे दोघे लहान भाऊ सुद्धा कष्ट करत होते. एकदा माझे वडील चहाच्या दुकानात काम करत असताना त्यांच्या दुकानात एक व्यक्ती शहरातून चहा पिण्यास आली होती. त्यांच्याकडे एक सुटकेस होती. त्यामध्ये लाख रुपये होते. चहा पिऊन झाल्यावर ती व्यक्ती आपल्या मित्रासोबत निघून गेली आणि त्यांची सुटकेस ते दुकानातच विसरले. मग माझ्या वडिलांना ती सुटकेस दिसली, त्यांनी ती उघडून पाहिली तर त्यामध्ये भरपूर पैसे होते. मग त्यांनी विचार केला की मालक आपल्याला विचारेल की हे पैसे कुठून आले आणि आपल्याला मारहाण सुद्धा करू शकतो, म्हणून वडिलांनी त्या व्यक्तीला खूप बघितले, पण ते शोधूनही मिळाले नाही. अनेक ठिकाणी शोधल्यावर ते एका रस्त्यावर जाताना दिसले. माझ्या वडिलांनी आवाज दिला आणि सूटकेस दाखविला तर त्यांनी त्यांच्याकडील सूटकेस बघितला. तेव्हा त्यांना लक्षात आले की सुटकेस नाही आहे. नंतर त्या व्यक्तींनी ती सुटकेस स्वीकारली. त्या व्यक्तीने माझ्या वडिलांना त्यांचे कार्ड दिले व म्हणाले की मी तुला हा कार्ड देतो, माझे एक चित्रपटगृह आहे.
यामध्ये मी तुला कामाला लावू शकतो, तर हा कार्ड घे आणि नागपूरला ये. माझ्या वडिलांनी विचार केला की आपल्या कुटुंबासाठी खूप काही करायचे आहे म्हणून ते नागपूरला आले. माझ्या वडिलांनी खूप प्रकारची कामे केली आहेत. उदा. चहा विकणे, रिक्षा चालवणे, हॉटेलात भांडे धुणे, खर्रा विकणे, हॉटेलात वेगवेगळ्या प्रकारचे व्यंजन बनविणे. प्रत्येक वेळेला जे काम मिळेल ते काम ते करायचे. आम्ही त्यावेळेला भाड्याने राहत होतो. मग आमच्या घरी एक मुलगी झाली. यानंतर दोन वर्षांनी एक मुलगा झाला, तो म्हणजे माझी बहीण व भाऊ. माझ्या वडिलांची तेव्हा चायनीज व्यंजनाची दुकान होती. माझ्या वडिलांना दारूचे व्यसन होते. त्यामुळे माझी आई खूप त्रासली होती. माझे वडील प्रत्येक वेळेस मित्रांसोबत दारू प्यायचे. माझा मोठा भाऊ दोन वर्षाचा असताना त्याची प्रकृती बरी राहत नव्हती. माझे काका व आजोबा आर्थिक परिस्थितीमुळे खूप त्रासले होते. माझ्या भावाकरिता खूप पैसा खर्च केला, पण आराम काही मिळत नव्हता. तांत्रिक, मांत्रिक, वैद्यवणी खूप केले. तसेच ताजबाग वगैरे सर्व फिरलो. परंतु काहीच उपयोग झाला नाही. आमच्याकडे एकही रुपया शिल्लक राहिला नाही. आमची परिस्थिती हलाखीची झाली होती. एक दिवस माझे वडील आपल्या वडिलांना सोडायला गावाला गेले. तर तिथे माझ्या वडिलांचे आजोबा राहतात. त्या ठिकाणी आम्हाला परमात्मा एक मार्गाची माहिती मिळाली. माझ्या वडिलांच्या आजोबांनी एका ग्लासमध्ये अर्धा ग्लास भरून पाणी आणले आणि त्या ग्लासमध्ये बाबा हनुमानजी म्हणत अकरा वेळा फूंक मारली. ते तीर्थ माझ्या आजोबाला, काकाला आणि माझ्या दादाला दिले. ते बघून माझे वडील म्हणाले की, तुम्ही फक्त पाण्यामध्ये फूंक मारली. तेव्हा ते म्हणाले की, हे फक्त पाणी नाही आहे. जसे डॉक्टर औषध देतात तसेच आमच्या बाबांच्या नावाचे तीर्थ औषधीपेक्षा तेज आहे आणि बाबांची कृपा आहे तर याला तीर्थ म्हणतात. मग माझे वडील म्हणाले की, मी तुमच्या समोर बसलो होतो तेव्हा त्यामध्ये काही टाकल का? हा एका भगवंताचा मार्ग आहे. तेव्हा आम्हाला त्यांनी मार्गाविषयी माहिती दिली. मग माझे वडील नागपूरला परत आले. तेव्हा सर्वांनी मिळून परमात्मा एक मार्ग स्वीकारण्याचे ठरविले. माझे वडील हिरवी नगरला मार्गदर्शक यांच्याकडे जाऊन आम्हाला मार्गात यायचे असे सांगितले आणि आजवरची घडलेली संपूर्ण परिस्थिती त्यांना सांगितली.
तर त्यांनी मार्गाविषयी सविस्तर मार्गदर्शन केले आणि म्हणाले की घरचे कुलदैवत, देवी देवतांच्या प्रतिमेचे आणि फोटोचे विसर्जन करावे लागेल. आम्ही सर्व प्रतिमेचे विसर्जन केले. नंतर मार्गदर्शक काकाजी म्हणाले की तुम्हाला या मार्गात एका परमेश्वराच्या नावाने मरावे लागेल. तसे वचन बाबाला देण्यास सांगितले आणि मी कधीही वाईट व्यसनी किंवा वाईट विचारमध्ये जाणार नाही असे सत्य वचन घेतले. तर काकाजींनी मार्गाच्या रूपरेषेबद्दल सविस्तर मार्गदर्शन वेळोवेळी आम्हाला केले. नंतर पूर्ण कुटुंब मार्गदर्शक काकाजींकडे गेलो. तर सविस्तर मार्गदर्शन केले आणि घराची साफसफाई करून देवी देवतांच्या प्रतिमेचे, पूजेचे विसर्जन करून आम्हाला प्रथम तीन दिवसांचे कार्य दिले. या तीन दिवसांच्या कार्यामध्ये सर्व सुख शांती मिळाली. सामोर आम्ही सात, अकरा, एकवीस असे साधे कार्य करत गेलो आणि आम्हाला सुख शांती मिळत गेली. दोन हजार चार मध्ये कोणतीही अडचण न येता आम्ही त्याग घडविला. आता आम्ही सगळे सुख समाधानाने जीवन जगत आहोत. आमचे नववे हवन कार्य व्यवस्थितरित्या पार पडले. ही सगळी बाबांची कृपा आहे. बाबांनी दिलेला हा मार्ग नसता तर आम्ही कुठे दयनीय परिस्थितीत असतो हा विचार पण आम्ही करू शकत नाही. बाबा के तत्व, शब्द, नियम को मत तोड़ो मेरे सेवक भाई. जिस दिन इस मार्ग के सहवास में आया उस दिन मेरे जीवन का सोना हुआ. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव मनिष सुनिलजी पचघरे. पत्ता K D K college road, Swatantrayanagar, Nagpur. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.